गौतम बुद्धाला भारतामध्ये न राहू देणारे ब्राह्मण, तुकाराम महाराजांना मारणारे ब्राह्मण, छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्यभर राजा न मानणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजावर पहिला वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी ब्राह्मण, संभाजी महाराजांचा कट करणारा ब्राह्मण, ईस्ट इंडिया कंपनीशी समझोता करून महाराष्ट्राला गुलाम करणारे पेशवे ब्राह्मण, स्वतंत्र भारताच्या काळामध्ये सावरकर इंग्रजांच्या तुकड्यावरती पळणारा आणि भारताला तुकडे करण्यासाठी कारणीभूत असणारा सावरकर ब्राह्मण, आता महाराष्ट्राला विकणारे ब्राह्मण. आणि हे स्वतःला देशभक्त, ह्या देशाचे जुने हिंदुत्वाच्या नावानं आपल्याला येड्यात काढतात आणि आपण लोक येड्यात निघतो. खरे हिंदू आणि हिंदुत्ववादी कोण आहेत? हिंदुत्ववादी म्हणजे हेच जे हजारो वर्षापासून भारताच्या भूमीला आणि भारताला गुलाम करून ठेवण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न करणारे म्हणजे हिंदुत्व. आणि हिंदू म्हणजे ह्या जमिनीवर प्रत्येक वेळेस ह्यांच्यासोबत हरलेला माणूस. आता विचार करा, कुठं आहे तुम्ही?